आज सहकार क्षेत्रात म्हसवड येथील अहिंसा पतसंस्था ही अग्रगण्य गणली जात आहे. तर या पतसंस्थेची ही वाटचाल सोपी नाही. पतसंस्थेच्या या जड जडणघडणीत संचालक, सभासद, हितचिंतकाचे प्रमाणेच पत्रकारांचीही मोलाचा वाटा असल्याचे मत पतसंस्थेचे चेअरमन तथा माजी नगराध्यक्ष नितीन दोशी यांनी व्यक्त केले. म्हसवड प्रेस क्लबच्या नूतन कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांच्या सत्कार समारंभ निमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष महेश कांबळे, उपाध्यक्ष सचिन सरतापे, खजिनदार ज्येष्ठ पत्रकार विजय टाकणे, संस्थेचे संचालक प्रीतम शाह आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी दोशी पुढे बोलताना म्हणाले की, पतसंस्थेला आज जरी तेवीस वर्षे झाली असली तरी संस्थेच्या या वाटचालीत प्रवास वाटचालीचा प्रवास खूप खडतर असा आहे. या प्रवासात पत्रकारांनाही खूप मोलाचे सहकार्य केल्यानेच संस्थेच्या प्रगतीच्या दिशेने आगेकूच केले आहे. ज्यावेळी संस्थांवर लोक फारसा विश्वास ठेवत नव्हते, त्यावेळी याच पत्रकारांनी संस्थेच्या विश्वासार्हतेवर चांगले लिहिल्यानेच नागरिकांनी व ग्राहकांनी पतसंस्थेवर विश्वास ठेवत आपली पावले या संस्थेकडे वळवली आहेत. आज सहकार क्षेत्रातील विविध पुरस्कार या संस्थेला मिळाले आहेत. या संस्थेचा चढता आलेख वारंवार पत्रकारांनी आपल्या लेखणीतून मांडल्यानेच संस्था नावारूपाला आली असून संस्थेच्या या जडणघडणीत पत्रकार हे खूप महत्त्वाचे ठरले असल्याचेही शेवटी दोशी यांनी सांगितले. म्हसवड प्रेस क्लबचे अध्यक्ष महेश कांबळे बोलताना म्हणाले की, अहिंसा पतसंस्थेने सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करताना सामाजिक क्षेत्रातही मोठे काम सदर संस्थेने उभारले आहे. सामान्यांना अल्पदरात कर्ज सुविधा उपलब्ध करून देतानाच समाज उपयोगी उपक्रमालाही नेहमी प्रोत्साहन देण्याचे काम केले आहे. आजवर शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत असो अथवा वॉटर कप सारख्या स्पर्धा असो, कोरोना सारखी महाभयंकर परिस्थिती असो, या प्रत्येक वेळी ही संस्था सामान्यांच्या सामान्यांच्या धावून आलेली आहे. तेवीस वर्षापूर्वी या संस्थेचे चेअरमन नितीन दोशी यांनी अहिंसा नावाचे एक लावलेले छोटेसे रोपटे होते. त्याचे आज विटा विशाल वटवृक्षात रूपांतरित झाले असून या वटवृक्षाची सहकार्याची छाया सर्वांनाच लाभली आहे. संस्थेचे अध्यक्ष असलेल्या दोशी यांनी संस्थेत कधीच राजकारणाला प्रवेश मिळू दिला नाही. ते जरी यापूर्वी नगराध्यक्ष होते, त्यावेळी त्यांनी संस्थेत येणाऱ्या प्रत्येक राजकारणी व्यक्तीला त्याचे राजकीय जोडे संस्थेबाहेर ठेवण्यास लावले असल्यानेच संस्थेने प्रगती केली आहे. वेळेप्रसंगी आपला पर आपला परका असा भेदभाव न मानता संस्थेच्या नियमाप्रमाणेच प्रत्येक थकबाकीदारावर कारवाई केल्यानेच संस्था प्रमुखांचा सहकार क्षेत्रात वेगळा दरारा आहे. अशा या संस्थेला सर्वांनीच आपले मानल्यानेच आज संस्था सहकार क्षेत्रात अग्रस्थानी असल्याचे शेवटी कांबळे यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजय टाकणे यांनी संस्थेचा चढता आलेख मांडताना संस्थेने आजवर राबवलेल्या कल्याणकारी योजना ची माहिती देताना सर्वसामान्यांना कशी मदत संस्थेने मदत केली हे स्पष्ट केले. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिन सरतापे यांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी नितीन वाडेकर यांनी सूत्रसंचालन केले तर आभार नीरज होरा यांनी मानले. यावेळी बाबू मुल्ला, महेश पतंगे, मासाळ, अमजद मुजावर यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होते.